गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिकेचे हे 43वे प्रवचन पुष्प आहे. ह्या प्रवचन मालिकेचे शीर्षक आपण अध्यात्म यात्रा असे ठेवले आहे. ह्या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. आपण सध्या भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा तिसरा अध्याय कर्मयोग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. मागील 42व्या प्रवचन पुष्पात आपण निष्फळ व अकार्यक्षम जीवन जगणारा व्यक्ती कसा असतो व मुक्त व्यक्ती कसा असतो ह्याचे श्रवण केले. आजच्या 43व्या प्रवचन पुष्पात मनुष्याने कर्मातून का सुटू नये व देवाला देखील कर्म का करावे लागते ह्याचे श्रवण करणार आहोत. दररोज प्रमाणे आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी देखील भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आज आपल्याला कोणता संदेश देत आहेत हेही समजून घेऊयात.
कुरुक्षेत्राच्या रणांगणावर अर्जुनाचे आत्मपरिवर्तन व्हावे, स्वपरिवर्तन व्हावे, त्यासाठी भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला विविध उपदेश, सूचना करताना दिसत आहेत. ह्या सूचनांचे फळ, ह्या मार्गदर्शनाचे फळ म्हणजे अर्जुनाचा आत्मविश्वास बळावताना दिसत आहे. अर्जुन अंतर्बाह्य स्थिर, स्वस्थ, शांत, प्रसन्न व आनंदी होताना दिसत आहे. आणि हे पाहून भगवान श्रीकृष्णाच्या मनामध्ये देखील आनंदाचा महासागर जणू काही भरून आल्याप्रमाणेच वाटत आहे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढील मार्गदर्शन करत आहेत. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, अर्जुना, अरे ज्या मनुष्याचा त्याच्या कर्मावर प्रामाणिक विश्वास असतो तो मनुष्य कधीही ना सुखाला ना दुखाला आकर्षित करतो अर्जुना. कारण तो मनुष्य त्याच्या कर्मामध्ये इतका गुंतलेला असतो, इतका व्यस्त असतो की त्याचे ते कर्म तो सत्कर्मात बदलतो. त्यामुळे त्याच्या जवळपास आलेल्या सुखाला किंवा दुःखाला तो जास्त महत्व देत नाही अर्जुना. कारण तो मनुष्य एक स्थिर, स्वस्थ, शांत व ज्ञानी प्रतिभावान मनुष्य झालेला असतो अर्जुना. प्रत्येक ज्ञानी, स्थिर, प्रतिभावान मनुष्य त्याच्या कर्मावर अत्यंत विश्वास ठेवतो आणि आत्मसाक्षात्काराची एक एक पायरी चढत असतो अर्जुना. अर्जुना, अरे मी तुला एक उदाहरण देऊन समजून सांगतो. ज्याप्रमाणे एक डोळस व्यक्ती, दृष्टी असलेला व्यक्ती एका दुसऱ्या अंध व्यक्तीला रस्ता ओलांडण्यास मदत करतो, त्याच्यासोबत तो हळूहळू रस्ता ओलांडताना चालत असतो. त्याचप्रमाणे ज्ञानी, स्थिर, प्रतिभावान, आत्मसाक्षात्कारी व्यक्ती देखील अज्ञानाच्या अंधकारात भरकटलेल्या मनुष्याला, सामान्य मनुष्याला ज्ञानाच्या मार्गावर, समाधानाच्या, आनंदाच्या, शांततेच्या मार्गावर आणण्यासाठी त्यांच्यासोबत तो देखील हळूहळू चालत असतो. म्हणजे हळूहळू तो देखील कर्म करत असतो अर्जुना. तो ज्ञानी, स्थिर, प्रतिभावान, कर्म करणारा मनुष्य बाह्यांगाने शारीरिक स्तरावर प्रत्येक क्रिया, प्रत्येक कर्म सामान्य माणसासारखीच करत असतो अर्जुना. तो सर्वांसारखाच उठतो, बसतो, बोलतो, चालतो, खातो, पितो, सर्व शारीरिक कर्म तो सामान्य माणसासारखाच करत असतो अर्जुना. पण तो स्वधर्माचे, स्वकर्माचे काटेकोरपणे पालन करत असतो अर्जुना. जर त्याने त्याच्या कर्माचे पालन केले नाही तर तो अज्ञानी सामान्य माणसाला कसा मार्ग दाखवू शकणार आहे अर्जुना? सामान्य मनुष्य अशा ज्ञानी, स्थिर, प्रतिभावान व्यक्तीच्या वागण्याला, वर्तनाला, त्याच्या व्यवहारालाच धर्म व सत्य मानतात अर्जुना. अशा ज्ञानी, स्थिर, प्रतिभावान मनुष्याचे अनुसरण, अनुकरण सर्व समाज, प्रत्येक मनुष्य, सामान्य माणूस सदैव करत असतो अर्जुना. आणि हाच जगाचा नियम आहे अर्जुना. ह्याच कारणासाठी तो स्थिर, ज्ञानी, प्रतिभावान, आत्मसाक्षात्काराच्या पायऱ्या चढत असलेला तो मनुष्य कधीही कर्मातून पळ काढत नाही, कर्मापासून दूर जात नाही, कर्मापासून लपून बसत नाही किंवा कर्मापासून टाळू शकत नाही अर्जुना. ह्या एकमेव कारणासाठी तो देखील कर्म सतत करत असतो अर्जुना. तो ज्ञानी, स्थिर, प्रतिभावान मनुष्य इतरांच्या कल्याणासाठी, मानव समाजाच्या कल्याणासाठी त्याचे आयुष्य झिजवत असतो अर्जुना. त्याचे चैतन्य तो विश्वाच्या चैतन्याशी एकरूप केलेला असतो अर्जुना. त्यामुळे तो देखील कधीही कर्मापासून पळ काढत नाही, कर्मापासून सुटत नाही अर्जुना. तू देखील ज्ञानी, स्थिर आणि प्रतिभावान व्यक्ती आहेस. तू माझा भक्त आहेस, तू माझा शिष्य आहेस, तू माझा श्वास आहेस, प्राण आहेस, सर्वस्व आहेस अर्जुना. तू देखील तुझ्या कर्मापासून पळ काढू नकोस. तुझे स्वकर्म, नियत कर्म म्हणजेच युद्ध कर्म काटेकोरपणे पालन कर अर्जुना. कारण तुला देखील येणाऱ्या सर्व पिढ्या अनुकरण करणार आहेत अर्जुना. तुझ्यासारख्या भक्ताने, तुझ्यासारख्या शिष्याने कर्म सर्वोच्च स्तरावर जाऊन केले पाहिजे अर्जुना. त्यामुळे तू तुझे कर्म कर आणि कर्मफळापासून, कर्माच्या परिणामापासून सदैव अलिप्त राहा अर्जुना. तू देखील ज्ञानी, स्थिर, प्रतिभावान व्यक्तीसारखा जीवन जग अर्जुना. अशा प्रकारचे मार्गदर्शन भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला करत आहेत आणि त्यांनी त्याचे कर्म संपूर्ण प्रामाणिकतेने, संपूर्ण श्रद्धेने, विश्वासाने, भक्तीने केले पाहिजे असे समजावून सांगत आहेत. आता भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला हे समजावून सांगत आहेत, सांगणार आहेत की अर्जुना, मला देखील कर्म का करावे लागते, देवाला देखील कर्म का करावे लागते, हे आता भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला समजावून सांगणार आहेत. ते देखील आपण स्थिर व शांत चित्ताने श्रवण करूया. अर्जुना, विपुलता माझ्या पायाजवळ लोळत आहे अर्जुना. संपत्ती, ज्ञान, लक्ष्मी ह्या सर्व गोष्टी माझ्या जवळ आहेत अर्जुना. तरी देखील मी कर्म करताना तुला दिसतो आहे का नाही अर्जुना? मी तुझ्यासोबत ह्या कुरुक्षेत्राच्या रणांगणावर तुझा सारथी म्हणून उपलब्ध आहे का नाही अर्जुना? अरे, मी जर कर्म केले नाही तर सर्व लोक, प्रत्येक सामान्य मनुष्य माझ्या मागे येईल. मी जर निष्क्रिय बसलो तर सर्वजण निष्क्रिय बसतील आणि कर्म भ्रष्ट होतील अर्जुना. मी जर कर्म केले नाही तर ही संपूर्ण सृष्टी कर्मभ्रष्ट होईल अर्जुना. मी अविश्वसनीय आहे, अतुलनीय आहे. ह्या सृष्टीचे सर्व धैर्य माझ्यात सामावलेले आहे अर्जुना. अरे, मी मोहरीच्या दाण्यामध्ये ही संपूर्ण सृष्टी ठेवू शकतो अर्जुना. इतकी शक्ती माझ्यामध्ये आहे. मी साध्य करू शकत नाही अशी एकही गोष्ट या सृष्टीमध्ये नाही अर्जुना. पण मी सुद्धा कर्मयोगी बनलो आहे अर्जुना. मी सुद्धा माझे कर्म प्रामाणिकपणे करत दिसताना तुला आढळत नाही का अर्जुना?
मी प्रत्येक कर्म अपेक्षा न ठेवता निरीच्छ मनाने, निरपेक्ष मनाने करतोय अर्जुना. मी जर कर्म केले नाही तर हे संपूर्ण विश्व धोक्यात येईल अर्जुना. मी कर्म करतो म्हणून प्रत्येक स्थिर, ज्ञानी, प्रतिभावान व आत्मसाक्षात्कारी व्यक्ती देखील कर्म करत असतो आणि ते कर्म करतात म्हणून सामान्य माणसांनी देखील कर्म करणे आवश्यक आहे अर्जुना. मी ज्ञानी व्यक्ती आणि सामान्य मनुष्य प्रत्येकाने 100% प्रामाणिकतेने त्या कर्मामध्ये स्वतःला गुंतवून शुद्धतेने, पवित्रतेने त्यांचे कर्म केले पाहिजे अर्जुना. 100% सहभागासह कर्म प्रत्येकाने केले पाहिजे अर्जुना. जेव्हा एक व्यक्ती कर्माचे रूपांतर सत्कर्मात करतो तेव्हा इतर मनुष्य त्याचे अनुकरण करतात अर्जुना. त्यामुळे कर्म मलाही चुकले नाही, ज्ञानी, स्थिर, प्रतिभावान व्यक्तीलाही चुकले नाही आणि कर्म तुलाही चुकणार नाही अर्जुना. अरे तू तर स्थिर, ज्ञानी आणि प्रतिभावान व्यक्ती आहेस, तुलाही कर्म करणे त्यामुळे अत्यंत आवश्यक आहे अर्जुना. मी कर्म करतो तर तू देखील तुझे कर्म, स्वकर्म, युद्ध कर्म प्रामाणिकतेने कर अर्जुना, निरपेक्षतेने, निरीच्छ मनाने, अलिप्तपणे कर अर्जुना. उठ, उभा राहा, तुझ्या समोर पडलेले शस्त्र उचल आणि युद्ध कर्मास सुरुवात कर अर्जुना. अशा प्रकारचे मार्गदर्शन भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला परत एकदा करतात आणि त्याला त्याच्या कर्माची, नियत कर्माची, स्वकर्माची, स्वधर्माची आठवण करून देतात. आजच्या युगातील, कलयुगातील अर्जुनाला, सामान्य माणसाला भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली हा संदेश देत आहेत की प्रत्येक व्यक्तीने त्याचे कर्म 100% सहभागाने, प्रामाणिकतेने, शुद्धतेने व पवित्र मनाने केले पाहिजे. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा तिसरा अध्याय कर्मयोग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. पुढील 44व्या भागात इच्छा शून्य असलेला आत्मज्ञानी व्यक्ती कसा असतो आणि अज्ञानी बंदिस्त व्यक्ती कसा असतो याचे अध्ययन रूपी श्रवण करणार आहोत.
आज परत एकदा आपण सर्वांनी वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले, त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहील. आजची झालेली वाणी सेवा भगवंताच्या चरणी सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरणकमलावर मनोभावे अर्पण करूया. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.